आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा, त्यामुळे बघा आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आपल्याला भविष्यकाळामध्ये काही शुभ फळं जर मिळवायची असतील किंवा शुभ लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला व्हावा असं वाटत असेल, आपल्या मुलाबाळांची प्रगती, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती, आपल्या पतीची प्रगती, आपल्या स्वतःची प्रगती जर व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच बघा काही खास तिथीं दिवशी केलेले उपाय हे प्रभावी ठरतात. आणि आजची जी तिथी आहे ती त्रिपुरारी पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमेची तिथी आहे. ही पौर्णिमा पौर्णिमांमध्ये अतिशय खास अशी मानली जाते, कारण बघा चातुर्मासानंतर ही पहिलीच पौर्णिमा असते. त्यामुळे चातुर्मास संपल्यानंतर या कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आपल्या घरामधले जे काही दुःख आहेत किंवा अडचणी आहेत, संकट आहेत, ती दूर होण्यासाठी जर तुम्ही काही उपाय या त्रिपुरारी पौर्णिमेला केले तर त्याचे जे प्रभाव आहेत तर ते खूप चांगले आहेत. कारण बघा त्रिपुरारी पौर्णिमे दिवशीच महादेवाने त्रिपुरासुराचा वध केलेला आणि बघा सगळ्या देवी देवतांची सुटका या महादेवांनी केलेली आणि या असुराच्या त्रासामधून सगळे देवी देवता हे मुक्त झालेले. त्यामुळे बघा त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी अनेक दिवे लावून हा दिवस साजरा केला जातो, कारण बघा देवांची या दिवशी सुटका झालेली आणि वाईट गोष्टीवर चांगल्या गोष्टीने मिळवलेला विजय म्हणून बघा हा आनंद साजरा केला जातो. दिवे लावले जातात आणि अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा साजरा केला जातो. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यातील अडचणी, दुःख संपवण्याचा हा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये देखील जे काही अडचणी, दुःख, संकट आहेत ती दूर व्हावीत यासाठी या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर बघा पौर्णिमा ही तिथी विष्णूंची आणि माता लक्ष्मीला समर्पित समजली जाते. त्यामुळे या दिवशी काही खास उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हवी तशी प्रगती ही होऊ शकते. पौर्णिमा तिथी दिवशी लक्ष्मीची आणि विष्णू विष्णूंची केलेली सेवा कधीच वाया जात नाही. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही राहते. त्यामुळे बघा आपल्याला येणारा काळ हा सुखसमृद्धीचा, वैभवाचा जावा यासाठी आज पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय नक्कीच आपण करायला पाहिजे. त्यापैकी बघा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुळशीला नक्की आज त्रिपुरारी पौर्णिमेला ही एक वस्तू तुम्ही अर्पण करायची आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण बघा जर तुम्ही आज त्रिपुरारी पौर्णिमेला तुळशीला ही वस्तू अर्पण कराल तर त्याचे शुभ लाभ तुम्हाला नक्कीच भविष्यकाळात पाहायला मिळतात. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा राहतो. त्याचबरोबर बघा काही पदार्थ विशेष तिथी दिवशी खाणं देखील खूप महत्त्वाचं समजलं जातं. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक पदार्थांना अनेक वस्तूंना, ज्या खायच्या वस्तू आहेत त्यांना विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये काही पदार्थ हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील आणि ज्या त्या तिथीच्या दृष्टीने देखील महत्त्वाचे समजले जातात. त्यामुळे बघा, अनेक असे जे पदार्थ आहेत जे ज्या त्या तिथीला जर आपण खाल्ले तर नक्कीच त्याचा कुठे ना कुठेतरी लाभ हा आपल्याला मिळत असतो. आपल्या शरीराला देखील त्याचा उपयोग होत असतो आणि त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने देखील या ज्या वस्तू आहेत किंवा हे जे पदार्थ आहेत तर ते महत्त्वाचे आहेत. त्यामुळे बघा, विशेष तिथी दिवशी काही विशेष पदार्थ खाण्याला देखील महत्त्व आहे. त्यामुळे आज त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्हाला काही पदार्थांचं सेवन न विसरता करायचं आहे. बघा, बऱ्याच जणांना ज्या त्या तिथी दिवशी काही गोष्टी करायला जमत नाही, उपाय करायला जमत नाही, तर नक्कीच तुम्ही असे खाण्यापिण्याचे जे पदार्थ आहेत तर ज्या त्या शुभ तिथी दिवशी त्यांचं सेवन केलं तर निश्चितच तुम्हाला त्या तिथीचा लाभ हा मिळत असतो. त्यामुळे बघा, या बाबतीत तरी तुम्ही काही पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकता. तर पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे द्राक्ष. तुम्हाला जर द्राक्ष मिळाली तर नक्कीच तुम्ही द्राक्ष आज आणा आणि द्राक्षाचं सेवन तुम्ही आज करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी द्राक्षाचं सेवन करण्याला विशेष महत्त्व आहे. पुढचं जे फळ आहे ते म्हणजे सीताफळ. सीताफळ देखील त्रिपुरारी पौर्णिमेला विशेष करून खाल्लं जातं. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये तुम्ही हे सीताफळ माता लक्ष्मी समोर नैवेद्य म्हणून ठेवू शकता आणि नंतर घरामध्ये सगळ्यांना देऊ शकता. असं म्हटलं जातं की सीतेने वनवासामध्ये हेच फळ सेवन केलेलं, त्यामुळे बघा सीताफळाला विशेष महत्त्व दिल देण्यात आलेलं आहे. शक्य असेल तर तुम्ही आज या त्रिपुरारी पौर्णिमेला सीताफळाचं सेवन नक्की करा. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे बघा मखाना. मखाना ही अशी वस्तू आहे किंवा पदार्थ आहे जे कमळापासून मिळतं आणि कमळ हे माता लक्ष्मीला, विष्णूंना अतिप्रिय आहे. सर्व देवी देवतांना कमळ हे फूल अतिप्रिय आहे. त्याचबरोबर महादेवांना देखील कमळ अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढत असते. त्यामुळे हे जे कमळ आहे तर ते पण तुम्ही आज अर्पण करा माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना. शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही कमळ अर्पण करू शकता शिवलिंगावर. त्याचबरोबर जे मखाणं असतं, मी आत्ता सांगितलं, ते कमळापासूनच मिळत असतं. त्यामुळे आज मखाण्याचं सेवन तुम्ही करू शकता किंवा मखाण्याची खीर तुम्ही बनवू शकता. तुमच्या घराच्या जवळपास कुठे मखाणे मिळत असतील तर ते तुम्ही आज आणा, त्याची खीर बनवून आज पौर्णिमे दिवशी तुम्ही देवघरामध्ये ठेवून नंतर घरामध्ये सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर बघा पुढचे जे पदार्थ आहे ते म्हणजे आत्ता मी सांगितलं खीर. पण खीर बनवत असताना आपल्याला तांदूळाचा वापर करायचा नाही. आज आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी तांदळाचं सेवन हे वर्ज्य करायचं आहे. खीर बनवताना तुम्ही साबुदाण्याची, मखाण्याची खीर बनवू शकता, पण आपल्याला तांदळाचा वापर करायचा नाही. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे बघा ऊस किंवा मग गूळ तुम्ही आजच्या दिवशी सेवन करायचं आहे. ऊसाचा रस किंवा मग तुम्ही गूळ जे आहे तर तो खाऊ शकता. आज गूळ आणि ऊसाचा रस खाण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही तुळशीला देखील ऊसाचा रस जो आहे तर तो अर्पण करू शकता. अगदी थोडासा तुम्ही चमचाभर जरी ऊसाचा रस तुळशीला अर्पण केला तरी चालेल, किंवा मग तुम्ही गूळ देखील तुळशीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवू शकता किंवा गुळाचे पदार्थ खाण्याला आज विशेष महत्त्व आहे. तुम्ही आज फळं पण खाऊ शकता, पण फळं खात असताना बघा त्या फळांच्या ज्यूसमध्ये आपल्याला बर्फ टाकायचा नाही आहे किंवा मग मीठ टाकायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्युअर जो रस असतो फळांचा तो घेऊ शकता. पॅक बंद असलेले, पॅकिंगमध्ये असलेले जे फ्रूट ज्यूस आहेत तर ते आपल्याला प्यायचे नाहीत. त्याचबरोबर बघा आज आपल्याला वांग्याचं सेवन करायचं नाही. त्रिपुरारी पौर्णिमेला वांग्याचं सेवन करणं हे वर्ज्य असतं, त्यामुळे आज आपल्याला ते सेवन करायचं नाही. त्याचबरोबर कांदा, लसूण हे देखील आपल्याला जेवणामध्ये पदार्थ बनवताना टाकायचं नाही. आज तुम्हाला पिवळ्या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे तुम्ही पिवळी मिठाई बनवू शकता किंवा बेसनाचे लाडू असतात तर ते बनवू शकता. त्याचबरोबर कढी जी असते त्यामध्ये तुम्ही हळद घालून ती कढी बनवू शकता. आणि जो हलवा असतो किंवा शिरा असतो पिवळ्या रंगाचा तो देखील बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता देवघरामध्ये आणि नंतर प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्याला सेवन करायच्या आहेत. त्याचबरोबर तुळशीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळशीची सेवा करा. तुळशीला आज आपल्याला तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे संध्याकाळी. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला आपल्याला चुनरी अर्पण करायची आहे. बघा बरेच जण तुळशीचं रोप तर लावतात पण तुळशीला चुनरी अर्पण करत नाही. त्यामुळे बघा जर तुमच्याकडून ही चूक होत असेल तर आज त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही तुळशीला एक चुनरी अर्पण करा. लाल, पिवळ्या किंवा हिरव्या रंगाची चुनरी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. अशी तुळशीला जर चुनरी आपण त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी अर्पण केली तर बघा आपल्या घरामध्ये अखंड सौभाग्य राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आशीर्वाद अखंड आपल्या घरावर राहतो. घरामधल्या अडचणी, विशेष करून आर्थिक अडचणी दूर होतात आणि त्या घरावर विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहतो आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा अखंड वास त्या घरात राहतो. कारण तुळस ही हरिप्रिय आहे, विष्णुप्रिय आहे. त्यामुळे जर आपण आज त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी तुळशीला चुनरी अर्पण केली तर त्याचे शुभ लाभ आपल्याला नक्कीच मिळतात आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपली चांगली प्रगती होते. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही हे उपाय करा. आज तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे जे पदार्थ आहेत त्यापैकी कोणता तरी एक पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. तुळशीला अशी चुनरी अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज हे उपाय करता येतील.